श्रीलंकेत राष्ट्रपतीपदासाठी झालेल्या निवडणुकीत विजयी झालेले नॅशनल पीपल्स पॉवर पक्षाचे नेते अनुरा कुमारा दिसानायके यांनी आज राष्ट्रपतीपदाची शपथ घेतली. अनुरा कुमारा हे श्रीलंकेचे 9वे राष्ट्रपती आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनुरा कुमारा दिसानायके यांचं अभिनंदन केलं आहे. अनुरा कुमारा दिसानायके यांनी मतमोजणीच्या दुसऱ्या फेरीत अध्यक्षपद निवडणुकीत विजय मिळवला. त्यांनी समागी जन बालवेगया पक्षाचे साजित प्रेमदासा यांचा पराभव केला. अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे निवडणुकीत पराभूत झाल्याचं निवडणूक आयोगानं जाहीर केलं आहे. अध्यक्षपदासाठीच्या पहिल्या फेरीत कोणत्याच उमेदवाराला 50% मतं न मिळाल्यामुळे मतमोजणीची दुसरी फेरी घेण्यात आली. तिथल्या निवडणूक आयोगाच्या मते ही निवडणूक श्रीलंकेच्या इतिहासातील सर्वात शांततापूर्ण निवडणूक होती. दरम्यान अनुरा कुमारा दिसानायके यांनी राष्ट्रपतीपदाची निवडणूक जिंकल्यानंतर श्रीलंकेचे पंतप्रधान दिनेश गुणवर्धने यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला.